अरे Babdya, आत्ता तर लाडात आलता, जाऊ नको म्हणत होता, नाराज झाला होता. नुसतं मी तिथून बाहेर आलोय की ते कसं एकामेकाचं डोकं मारते ते बघ. डोकं हानहानी चालू झाली नुसती. हे का काय करायचं पोर, डेंजर पोर आहेत म्हण हे लेकरं, काय बोलायचे ते बघ. Babdya, ती पोरगी तुला ऐकत नसती रे राजा, तू किती नाटकं केलीस तरी. काय रागावलाय, काय केसन, काय कान केलेत बघ. बघ आता, आता बघ पैलवान, खालचा पैलवान उडी मारते बघ बघ, खतरनाक. ऐकतच नसती ती पोरगी माझी. आईचा लाड काय ना तू. हां ब्रावणे ब्रावणे, हां त्याला उलटा पलटा दोन चार वेळा कर. त्याच्या आईला उलटच झालं रे, त्यानेच उलटं केलं रे. ॲट ॲट, हे बघ, शबास माझी पोरगी लाडकी. ॲट क्वीन क्वीन, माझी परी ऐकत नसते तुला बाळा. शबास, मार उडी, चल चल. हा शबास शबास, चालू दे मस्त एकदम. माझ्याकडं आले ना मग सांगतो, तुम्ही तिकडंच घ्या. ते ह्यांना काय होतंय, गार्डनवरती ना गवतावरती लागत नाही ना, बिंदास भांडणं करते, त्यांना काय घेणं देणंच नाही कोणाचं. बघ बघ बघ, शाबास, आशीर्वाद दे त्याला एक फटका मारून. हे बघ बघ, हा फिरून फिरून यायचं रे ब्रावणे, फिरून फिरून असं उलटं यायचं, त्याला कळलं नाही पाहिजे तू कुठून आलीस. हा शाबास, घाबरतंय बघ तुला ते, घाबरतंय घाबरतंय तुला, घाबरणारच ते. हा पलीकडून पलीकडून जा, पलीकडून जा. हा आता जा. <laughs> हा शाबास शाबास. हा माझ्याकडे बघ तू. हा कॅमेऱ्यात बी करतोय मी, कॅमेरा पे चालू आहे चालू आहे चालू आहे. तू साऱ्यांना दाखवायचंय तू किती डेंजर आहे पोरगी, दिसायला गरीब आहे, दाखवायचंय फक्त आपल्याला. ते ते खाली खालून कसं मारते तिला ते. चालू दे, शाबास शाबास. पोरगी माझी एक नंबर पोरगी ती. काय झालं? अ काय झालं तुला? मारलं? अरे खोटं तर नको बोलू, मी अख्खा कॅमेऱ्यामध्ये कैद केलंय दोघाला. उड्या मारू मारू उड्या मारू मारू मारते रे त्याला, आणि म्याव करते का माझ्या पुढं? हा मग चाललं पाणी प्यायला.
ब्रावणे, हे पुरी, काय झालं? झालं? राग निघाला? हा, नाही निघाला? निघाला ना? हा हा, मग चल बस खाली, चल चल. पहिलवानाच्या ते मालिश करतो माझ्या. हे करावं लागतंय ते रेस असली ना आपलं कुस्तीच्या अगोदर थोडे रे मस्ती हे करा, मालिश करावं लागते पैलवानाची, तशी करावं लागणे. माझा पैलवान आहे ते, त्याच्या पैलवानाचं त्याची आई करीन नाहीत नाही करीन, पण माझ्या पैलवानाला त्याची मस्ती तर मसाज तर मला करावंच लागणार आहे. हां हां, ठीक आहे ठीक आहे. एक नंबर पैलवान. आता थोड्या वेळाने आला का अजून अजून दोन काढायचा, पिसून काढायचं जरा. हां <laughs> हां, काढणार ना पिसून? हां ठीक आहे, चालन चालन. ही पोरगी लय डेंजर आहे माझी, ऐकत नसती कुणालाही. चला चला, बोलू का त्याला? थोडा रेस्ट घेतली होती, बोलवतो हा मी त्याला. हां बोलवतो, थांबा थांबा. कुठे गेले दुसरे पैलवान? बघा लपून बसले घाबरून. चेला आणि गुरु लपून बसले. चला बाहेर चला, त्यांची मालिश झाली, चला. बापल्याकाने काय प्लॅन केला काय माहित, काय प्लॅन केला दोघांनी? होय, प्लॅन काय केला दोघांनी? चला चल चला, आज वाट बघतोय आमचा पैलवान. चला
बत्त्या बंद करा.
चला, पैलवान वाट बघतोय, चला पटकन.
किचनचं पण बंद करा.
चल चला, पैलवान वाट बघतोय माझा. आता घाबरायचं नाही, चला इकडं वा, चला चला त्याच्याकडे चल चल. कट मारून गप बसला, कट मारून गप बसला. बरं चल ब्रावणे, भांडण नाही करायचे बाळा, तुम्ही हुशार आहेत सारे माझे लेकरं. Babya भांडण नका करू हा, चल. हा हा हा, काय नाही, तू बी पैलवान आहे, उगा मी चिडवतो रे तिला. तिला वाटावं ती क्वीन आहे म्हणून. हा तशी क्वीनच आहे ती, पण वाटावं तिला. तू ऐकशील का कुणाला? अरे माझे पोरगी हुशार आहे. हा हा, चला बाय बाय. शंभू बा, मध्ये जाऊ नको हा भांडणात. हा मध्ये जाऊ नको भांडणात, अवघड होते आपलं. बिना कामाचे भांडणं काढाय सोडवायला जातो तू मार खातो, सास होते विषय.